चला चला, मे महिन्याच्या सीझन मध्ये पाऊस बघा, झरणा आले का हे बघा. मेची 25 तारीख आहे आज. चला.
खाली बघ.
जाम सडस आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या रोशनाच्या ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे संडे आणि आज संडे तर आता सकाळी वाजले 10:30 आणि सर्वांना गुड मॉर्निंग. बघा आज सकाळचा व्ह्यू फार्म हाऊसवरचा बघा, कसा पाऊस पडते बघा. हे बघा कसं क्लायमेट आहे बघा, मस्त संडेचा मस्त वातावरण आहे इथे. आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा तुम्ही. संडे आम्ही आज काय काय एन्जॉय करणार आहे बघा. आणि मस्त इथं क्लायमेट पण हिरवगार सर्व झालेलं आहे. आता आम्ही चाललो मार्केटला बघा सामान आणायला. आणि नदी बघा, ही बघा नदी आहे ही बघा. आता आम्ही गाडीतच पार्किंग करतो नदीजवळ. हे बघा नदी. चला जाऊया मार्केटला आपण सामान घ्यायला. तर आता पारस आहे नाश्ता कर, समोसा खाला. आणि आता आता मी सामान इथे घेतलं आहे बघा. पाऊस पडते आणि सामान घेतला सगळा. चला आता आपण भेटूया आपल्या फार्म हाऊसला. आता खूप पाऊस आले, आम्ही आता इथं जाम पाऊस आले बघा, इथंच अटकले आम्ही आता. पाऊस आले ना, हे बघा. तर आम्ही इथंच अटकले मंडळी, पाऊस खूप आलेला आहे. आता दोघं पण हे गेले त्या साईडला सामान आणायला, त्याला वडापाव आणायला इथं बसून. चला आता फार्म हाऊस भेटूया आपण. पाऊस बघा किती आले, जाम पाऊस आले बघा. मामाला काय उतरायचं आहे?
जाशील आणि
मिशन ना.
छत्री घे तुम्ही नाही.
आता फायनली पोहोचलो आम्ही बघा. आणि पाऊस खूप आहे, लाईट गेली आमची. आता आम्ही पाण्यात पोहणार आहोत. चला स्विमिंग पूल मध्ये भरले बघा. आलो पण त्या दिवशीपासून, ज्या दिवशी आलो ना तेव्हापासून पाण्यात पावलोच नाही आम्ही. आम्हाला टाइमच नाही, आम्हाला फिरायलाच टाइम नाही भेटला. तर आज संडे, तर आज आम्ही पोहणार आहोत. चला ब्लॉग कंटिन्यू राहा बघा. आता मी पहिले जेवण बनवून घेते, बिर्याणी बनवते, खाटे कालजा बनवते, जाम काय पण बनवायचं आहे. चला तर मंडळी, खूप पाऊस आहे आज, खूप म्हणजे खूपच पाऊस आहे बघा. आज आहे संडे आणि क्लायमेट भारी आहे बघा. हे बघा, हे आम्ही आलो ना शुक्रवारपासून, तेव्हापासून पाऊसच आम्हाला आहे असं म्हणजे ऊन भेटलाच नाही बघा. हे बघा, म्हणजे थोडा थोडा आज खूपच संडेला पाऊस आहे बघा. पप्पा भिजते बा आमचा, हे भाऊ भिजतात.
हे बघा, काय करता? तारपत्री बांधता, पत्रा टाकता काय? बघा, यांचं काम चालू आहे भर पावसात. आता आम्ही चाललो पवा. चला, आम्ही चाललो आता फिरायला. हे बघा, हे बघा, आणि इथं काम चालू आहे. हे बघा, हे बघा. चला, निघूया आपण. पावसाचं क्लायमेट भारी आहे. चला तर चला. बघा, आम्ही चाललो डॅमवर आणि मस्त असा क्लायमेट आहे बघा. हा, हे बघा.
चलो, नमस्ते.
चला चला, आम्ही आता डॅमवर चालले. बघा, मस्त वातावरण बघू, धरणा वाहते. चला, मागच्या याला आलेलो तेव्हा पण, म्हणजे आता मे महिना चालू आहे हा, तेव्हा जुलैमध्ये आलेलो आम्ही, तरी पण मस्त क्लायमेट आहे बघा. हे बघा. चला चला, मे महिन्याच्या सीझन मध्ये पाऊस. बघा, झरणा आले का? हे बघा, हे बघा, झरणा नाही, थोडं थोडं वाहते. मेची 25 तारीख आहे आज. चला.
खाली बघ.
जाम सडच आहे. चला, हा बघा डॅम, बघा डॅम, हा बघा डॅम. चला.
ये कश्मीर है.
बोला, हे बघा. ये तर काश्मीर हे पुढे नाही आहे. बापरे, भारी बा, काय भारी. हे बघा, भारी आहे बघा.
Thank you, वापिस दे मेरा.
हे बघा, बापरे, हे बघा, पूर्ण एन्जॉय घेतात, फुल फुल एन्जॉय. बरं वाटतंय ना? मे महिन्याच्या सीझन मध्ये कसं वाटतंय?
आज तर पहिलाच पाऊस आला.
25 तारीख आहे. हे बघा, कसं वाटतंय हो तुम्हाला?
मस्त आहे की. आंब्याची झाडं बघा की.
आंब्याची झाडं बघा होतं किती आहे बघा. ए, तुम्हाला दोघांना कसं वाटतंय संस्कार, मे महिन्यामध्ये हिरवगार? भारी वाटते. मे मध्ये हिरवल. हे बघा. तर चला, अजून पुढे पुढे जायचं आपल्याला. तर आम्ही इथं खूप रील्स काढले, फोटो काढले आणि अजून डॅम पूर्ण भरलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा पूर्ण इथपर्यंत भरलेला होता. हा घर आहे ना, हा पूर्ण असा पाण्याने भरलेला होता, इथं वरती पाणी आलेला. तरी आजचा पण क्लायमेट पण भारी आहे. तुम्ही बघितलं असेल, आम्ही आलो तर मे, आजची तारीख आहे 25. खूप खूप बरं वाटतं. आणि डोंगर बघा या साईडला. हे बघा, हे बघा.
हे बघा बघा, हे बघा, असं भारी आहे बघा क्लायमेट. चला, रस्ता बघा, ह्यो वरून आहे ना असा पाणी जातं बघा. चला निघूया. ए चल रे बाबा, चला. मस्त बघा क्लायमेट. चला, हे बघा, चला. मस्त क्लायमेट भेटलं आपल्याला. करते तो.
डोक्यावर लागला असता ना भूत.
चला मंडळी, आता आम्ही निघालो. मस्त फुल एन्जॉय केला इथं डॅमवर. आता आम्ही चाललो फार्म हाऊसवर. तर आम्हाला स्विमिंग पूल नंतर पाहणार, आता जेवण बनवणार. चला, जेवण बनवला. चला, आता आम्ही आलो मस्त डॅमवरनं. आता हे बघा स्विमिंग पूल बघा. कोण पावला नाही 3 दिवस आले होते, फिरूनच आम्ही फिरतो. चला, आता जेवण बनवते, मग नंतरला व्हिडिओ कंटिन्यू करते. चला, तर आज संडेचं जेवण बघा, लॉलीपॉप दुपारीचा, दुपारी म्हणजे दुपारीचा आहे, दुपारी लॉलीपॉप आहे. बिर्याणी बनवायची आहे बघा, इथं घेतले बिर्याणी बनवायला आहे बघा. इकडे लॉलीपॉप शिजते आणि इथं बनवलं लिव्हर फेटा बघा. चला या जेवायला. आता इथं जेवायला बसले सगळे बघा. बिर्याणी ही बघा, झाली बिर्याणी. हे बघा. वा बघ कशी येते हे बघा. चला, कशी लागली बिर्याणी, कशी झाली सांगा.
ऐसा.
काय?
दम पाहिजे दम.
दम कोळसा नाही ना, कोळशाचा मस्त वास आला असता. संसार कुठली बाहेरची आवडते काही घरातली?
आवडतं.
सगळं आवडते बोलते.
नाही.
हे बघा.
बाहेरची शक्यता आमचा बनवतो.
हा, हो. चला, आता आम्ही पण जेवतो. हे बघा पवतान मस्त. हे बघा, हे बघा, हे बघा, इथं पारस पवते आणि मस्त क्लायमेट आहे. हे बघा क्लायमेट, पाऊस. हे बघा, चला पवाला. हे बघा, पावसात भिजतात. कसं वाटतंय वातावरण?
ते वातावरण मे महिन्यात जरा अलगच वाटतंय. ठीक आहे.
मेला राहिल्या.
कधी येणार तर जुलैला येणार होतं ना.
आता मे आलं.
क्लायमेटच असं आहे का मे मध्ये असं झालं ना, मे मध्ये असं क्लायमेट आहे. आणि इथे एन्जॉय घेतात सगळी. हे बघा, फुल एन्जॉय घेतात.
तर चला मंडळी, मी पण आता पाण्यात जाते. तर मंडळी, आता संध्याकाळचे वाजले 6 आणि इथे घेतले माळणी लावायला. हे बघा, माळणी लावतात इथं, काम करतात. चला, लावल्यावर तुम्हाला दाखवीन मी. आता इथं फिटिंग केलेली आहे मालनी. ही भांड्यांचा असं पसार असतं इथं, इथं ठेवायची भांडी. हे बघा, फिक्स केले मस्त नलाखाली. हे बघा, पाणी कसं नित्र ठेवलं तर आम्हाला खिडकीत ठेवायला लागतात भांडी अशी. हे बघा, आता इथं ठेवायची वरती. तर आम्ही आता निघालो घरी जायला. आज आहे सोमवार ना. आजचा ब्लॉग कालचा संडेचा आता कंटिन्यू करते. इथं साफसफाई करायला घेतले बघा. आता वाजल्यात 9. यावी सगळं साफसफाई करायला घेतले, बाहेरचा कचरा. आणि इथं पण कचरा ठेवलेला आहे बघा. सगळा भरून तिकडं फेकायचा आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, सगळा भरलाय. तर चला मंडळी, कसा वाटला ब्लॉग आपला नक्कीच कमेंट करून सांगा. संडेचा आता सकाळी जॉईन केले आणि क्लायमेट बघा आजचं कसं आहे भारी सोमवारचा. बघा, हे सगळं कचरा फेकतील तिकडं जाऊन. चला, मला नंतर आता व्हिडिओ कंटिन्यू करीन घरी गेल्यावर. तर चला मंडळी, कसं वाटलं ब्लॉग आमचा डॅमवरचा? आम्ही फिरायला गेलो नाही, अख्खा दिवस फुल एन्जॉय केला आम्ही रविवारी. आणि असं क्लायमेट होतं ना मे महिन्यात, असं वाटत होतं जून महिन्यात आम्ही आले, असं असं हिरवगार मस्त. आणि जेव्हा आम्ही सोमवारी घरी यायला निघालो ना, तेव्हा असं म्हणजे नद्यांना पूर आलेला ना, रात्रभर पाऊस पडला जाम जाम, नद्यांना पूर आले. पण त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटलं नाही, कारण की आहे ना मोबाईल आमचा स्विच ऑफ आणि लाईट पण नव्हती, त्यामुळे तुम्हाला मी दाखवला नाही पूर किती आलेला, नदीला पूर्ण पूर आलेला. तर चला, आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. मेमध्ये असं क्लायमेट भेटला आम्हाला जूनचा. चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा बघा, काय कुठे चालला? हा, बाय कर सगळ्यांना.
बाय.
चला मंडळी, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बोल शेअर, बोल शेअर.
लाईट लावून बसू नको.
लाईट. चला, बाय मंडळी.